सरकारमध्ये तरुण चेहऱ्यांना सर्वाधिक संधी मिळणार आहे. ज्येष्ठ अनुभवी नेत्यांचे पत्ते कट, तर तरुण तडफदार नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार असल्याची शक्यता आहे. 50 पेक्षा कमी वय असणाऱ्यांनाच मंत्रिमंडळात स्थान देण्यावरती सध्या भर दिला जातोय. तर दिल्लीत Devendra Fadnavis यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाल्यावरती इतर मंत्र्यांचीही नावं निश्चित केली जाईल अशी माहिती आहे. एकंदरीतच कोणत्या तरुण चेहऱ्यांना संधी मिळणार आहे, तर भाजपच्या दौंडमधून राहुल कुल, पर्वतीच्या माधुरी मिसाळ आणि जळगाव जामोदचे आमदार संजय कुटे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. शिवाय कांदिवली पूर्वचे आमदार अतुल भातखळकर, कणकवलीचे नितेश राणे आणि जतचे गोपीचंद पडळकर यांना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. औरंगाबाद पश्चिमचे संजय शिरसाट, महाडचे भरत गोगावले आणि दापोलीचे योगेश कदम यांच्याही नावाची चर्चा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.